खूप खूप शुभेच्छा आहेत वाढदिवसाच्या.
अस्सलाम वालेकुम. जाऊ दे. आजच्या कार्यक्रमासाठी आज आपण सर्व मुस्लिम बांधव येथे उपस्थित असल्यामुळे मी आपण सर्वांचा मनापासून धन्यवाद देतो का आपण वेळात वेळ काढून आलात आणि थोडा वेळ तुम्ही साहेबांची विनंतीला हाक देऊन आल्यानंतर तुम्हाला थोडं इथे बसून साहेबांची वाटही बघायला लागली, तर त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद देईन. तर आपण थांबलात आणि साहेबांची वाट बघून आता पुढच्या कार्यक्रमासाठी आपण प्रस्तावित करू. आज ज्या Karjat Khalapur मतदारसंघामध्ये ज्या काही गोष्टी होत आहेत आमदार साहेबांच्या माध्यमातून, जसे काय विकास कामे, साहेबांनी एकही कब्रस्तान सोडला नाही. साहेबांनी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये रस्ते केले, शहरातले रस्ते केले. आपल्या Karjat शहरामध्ये दर्ग्यावर जाण्याचा रस्ता केला, आपल्या Karjat शहरातली दर्गा केली. ती दर्गा जाऊन बघितली तर असं मला वाटतं आजच्या कंडिशनला तो फार्म हाऊसच आहे जसा काही. पहिली अशी कंडिशन एवढी वाईट होती का तिथे जायला रस्ता नव्हता. मागच्या साहेबांनी सांगितलं होतं का Karjat शहरामध्ये जिथे कुठे पण काही जर का तुमच्याकडून कामे असतील ती आम्हाला येऊन सांगा, ती कामं आम्ही पूर्ण करू. जशी काय जिवंतपणी आपण सगळेजण एकमेकांना साथ देतो, एकमेकांच्या सोबत राहतो, एकमेकांना मदत करतो, परंतु किमान जेव्हा त्या माणसाचा शेवट होतो तर त्या शेवट होण्यासाठी जी दर्गा असेल, जी कब्रस्तान असेल किंवा जो स्मशानभूमी असेल तिथल्या पण गोष्टी आपण चांगल्या करूयात. म्हणून साहेबांनी सगळे स्मशानही चांगले केले आणि कब्रस्तानही चांगले केले. त्यासाठी आपल्या सगळ्यांना गोष्टी माहिती आहेत. Karjat Khalapur मतदारसंघाचा विकास करत असताना आमदार साहेब कुठेच कमी पडले नाही, कुठल्या जातीला कमी पडले नाही, कुठल्या माणसाला कमी पडले नाही. तर आपण कुठे कमी पडतोय या गोष्टीची दक्षता आपल्याला घेणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये असलेले मतभेद, आपल्यामध्ये असलेले विचार, आपल्यामध्ये असलेला त्रास तो तुम्ही इथे बाळासाहेब भवनमध्ये येऊन सांगू शकता. आज मला गर्वाने सांगायला असं साहेबांसमोर आज जी विनंती करून साहेबांनी आज जी मला संधी दिली त्या संधीमध्ये तुम्ही आज कमीत कमी दहा वर्ष मागे जाऊन नदीम खान काय होता त्या गोष्टीचा इतिहास काढला तर आपल्याला कळेल की नदीम खान कसा होता, काय होता आणि काय करत होता. साहेबांनी एक छोट्याशा आळीमधून उचलून आज मला आज एवढ्या मोठ्या शिखरावर नेऊन पोहोचवलेले. प्रत्येक मुलाला किंवा कार्यकर्ता आणि माझ्या समाजातल्या प्रत्येक माणसाला नदीम खान माहीत असेल, तो फक्त आणि फक्त आमदार महेंद्र शेठ थोरवेच्या नावामुळे नदीम खान आज इथपर्यंत पोहोचलेला. तर आपण सर्वजण जर का या गोष्टीत महेंद्र शेठ थोरवेंना येत्या आगामी विधानसभेमध्ये एक जमाने, एक दमाने आणि ताकदीने आपण जर का साम दाम दंडभेदने काम करू तर मला असं वाटतं का आपला विजय पक्का आहे. आणि आज जी साहेबांच्या विनंतीला देऊन सगळे मुस्लिम बांधव आज साहेबांच्या समोर आले, साहेबांच्या समोर बसले, आपल्या मनातल्या काय भावना असतील, वेदना असतील, मतभेद असतील ते एक कुटुंब प्रमुख म्हणून आमदारांच्या समोर आपण मांडू शकता. मनात घेऊन घरी जाऊन पाठीमागे वळून काही होणार नाही. तर माझा असं मत आहे, संतोष दादा, संतोष शेठ आहेत आणि सगळे पदाधिकारी आहेत आणि आपण कुटुंब आहे, तर ज्या ज्या गोष्टी कोणाच्या मनात असतील तर आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त औचित्य साधून आज आपण साहेबांना सगळ्या गोष्टी सांगाव्यात आणि पुढच्या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये साहेब आपला विजय पक्का आहे. मी मुस्लिम समाजाच्या विनंतीने.
मी मुस्लिम समाजाचा एक घटक अणु घटक असल्यामुळे मी कर्जत खालापूरच्या मुस्लिम जनतेवरती तेवढा विश्वास ठेवून आपल्याला शब्द देतो साहेब, त्या दिवसाची रात्र, रात्राचा दिवस करून आम्ही काम करू. पण साहेब यावेळेस नाही, पुढच्या तीन वर्ष परत साहेब तुम्हाला याच मतदारसंघात काम करायचं आहे आणि नक्कीच आम्ही मुस्लिम समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला पुढच्या वेळेस ज्यावेळेस आपण विधानसभा निवडून येऊ त्यावेळेस साहेब आम्ही तुम्हाला आमदार नव्हे तर आम्ही तुम्हाला मंत्री होऊ एवढंच बोलतो आणि थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
अयुब भाई, अरे बोलिए अयुब भाई, अरे अयुब भाई बोलेगा नहीं तब तक पता नहीं चलेगा.